तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता माझ्या हातात जर तुम्ही बघत असाल तर माझ्या हातामध्ये ॲडमिट कार्ड आहे आणि ॲडमिट कार्ड कशाचं आहे तर तुम्हाला पाठीमागं देखील कळलं असेल आणि अजून देखील तुम्हाला सांगत नाही. आज आपला विषय जो आहे तो टी ई टीचा निकाल जो कधी लागणार आहे त्याच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की ॲडमिट कार्ड जे आहे ते दहा नोव्हेंबरचं आहे आणि दहा नोव्हेंबरला आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र tet टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा याची पूर्णपणे परीक्षा झालेली आहे. आणि या परीक्षेचा विषय असा झालेला आहे की बालमानसशास्त्र बालमानसशास्त्र आता बालमानसशास्त्राने सगळ्यांचे वांधा केलेले आहेत, कारण की बऱ्याच जणांना बालमानसशास्त्रामध्ये फार कमी मार्क पडलेले आहेत. आपल्याला माहीत होतं की पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन असे दोन घटक होते आणि ह्याच्यामध्ये एकूण पे परीक्षा जी होती ते दीडशे मार्काची परीक्षा होती आणि ह्याच्यामध्ये ओपनच्या मुलांना नव्वद मार्काला पासिंग होतं आणि इतर कास्टचे असतील त्यांना ऐंशी ते चौऱ्याऐंशी मार्का चौऱ्याऐंशी मार्काला पासिंग असं काहीतरी आहे, पण ओपनच्या मुलाला चौ नव्वद मार्क कंपल्सरी घ्यावे लागत आहे. तर याच्या संदर्भात तुम्हाला आज माहिती सांगणार आहे आणि नि निकाल कधी लागणार याची तारीख देखील जाहीर झालेली आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही नक्की बघून घ्या, कारण की तारीख मी तुम्हाला सांगणार आहे निकालाची, ह्याची ह्याचा रिझल्ट जो आहे तो बा शिक्षक पात्रता परीक्षेचा आणि पवित्र पोर्टलवर कधी शिक्षक भरती चालू होणार आहे आणि tet कधी निघणार आहे. तर आपल्याला असा विषय आहे की टी ई टी पास असेल तर tet परीक्षा द्यायला येते, टी ई टी पास असेल तर tet द्यायला येते, असा जो मुद्दा आहे तो नक्की खरे खरा आहे का खोटा आहे? कारण की जर तुम्ही टी ई टी परीक्षा पास असाल तर तुम्हाला tet परीक्षा द्यायला येते. याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि निकाल जो आहे तो कधी आहे आज त्याच्या संदर्भात माहिती सांगणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क जे पडलेले आहेत ते कशा प्रकारे पडले आहेत आपल्याला माहीत होतं. इंग्रजी जे आहे इंग्रजी ते पेपर एक क्रमांकाला तीस मार्कासाठी होतं, पेपर दोन क्रमांकाला तीस मार्कासाठी होतं. त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं ॲन्सर की चेक केली आहे आणि बऱ्याच जणांचं कमीत कमी ब जे कमीत कमी सतरा ते अठरा प्रश्न बरोबर आलेले आहेत बऱ्याच जणांचे तीस मार्कापैकी. म्हणजे इथं निम्याला निम्मे आपले मार्क गेलेले आहेत बऱ्याच जणांना इंग्रजी ह्या विषयामध्ये. काही जणांना इंग्लिश कळलं नाही, काही जणांना कळलं पण त्यांचा अर्थ कळला नाही, असं बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की कशा प्रकारे मार्क घटत आहेत. त्यानंतर बालमानसशास्त्रासाठी आपल्याला माहिती आहे अत्यंत अवघड घटक आला होता. प्रश्न असे होते की कोड्यातले होते जे तुम्हाला कळत नव्हते आणि प्रश्न वाचला तर तो प्रश्न उत्तर आपल्याला कळत नव्हते की कशा प्रकारे प्रश्न आहे आणि कशा प्रकारे उत्तर आहे. कारण की उत्तर जर वाचली तर चार पाच उत्तर जे आहे ते एकदम बरोबर वाटायचे आपल्याला, कारण हेच उत्तर आहे का असं वाटायचं, पण उत्तर त्याचं ते नसायचं. अशा प्रकारे काय घटना घडली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे ह्या बालमानसशास्त्रामध्ये तीसपैकी बऱ्याच जणांचे वीस मा वीस प्रश्न बरोबर आले आहेत, काही जणांचे चुकले असतील, पण मी वीस सरासरी धरले. परत त्यानंतर मराठी हा विषय होता, मराठीपैकी तीसपैकी बऱ्याच जणांचं वीस मार्काचं बरोबर आलं, कारण की मराठी व्याकरण देखील अवघड होतं, मराठीचे काय काय प्रश्न कळत नव्हते, अलंकार अशा प्रकारचे बरेच अवघड घटक होते. त्यामध्ये तुम्हाला सांगत आहे. आता आपलं झालं गणित, गणित देखील हे होतं आणि बऱ्याच जणांना सोडवायला वेळ न मिळाल्यामुळे बऱ्याच जणांनी जेवढं येईल तेवढं लिहिलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगता गणितामध्ये तुम्हाला सांगतो अठरा मार्काचं बऱ्याच जणांचं लेवल आलेले आहे. राहिलं एक विषय, गणित झाला, मराठी झाला, हे झालं. त्यानंतर परिसर अभ्यास पेपर एक क्रमांकाला परिसर अभ्यास देखील तीस मार्काचा होता, तिथं वीस मार्क झाले आहेत. अशा प्रकारे विद्यार्थ्यांची मार्काची आकडेवारी जी समोर आलेली आहे बऱ्याच जणांचं, कारण की मी बऱ्याच जणांचं चेक केलेलं आहे आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांना विचारलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की मार्काची आकडेवारी अशा प्रकारे आलेली आहे. तर आज आपल्याला ह्याची बघायची आकडेवारी कशा प्रकारे येते आणि ह्याच्यामध्ये एकूण नव्वद मार्क होतात का, तर ह्याच्यामध्ये एकूण नव्वद मार्क होत नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की बऱ्याच जणांचं नुकसान देखील झालेलं आहे आणि बऱ्याच जणांना मार्क देखील कमी पडत आहेत. आता एकूण विषय आहेत ते पाच पाच विषय आहेत आपल्याला, मराठी, इंग्रजी, गणित, बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यास. ह्याच्या प्रकारे अशा प्रकारे जर तुमची मार्क लेवल आले असेल तर तुम्ही कमीत कमी पास होण्याची शक्यता आहे आणि अशा प्रकारे जर मार्क पडले असेल तर योग्य आहे, पास होण्याची शक्यता आहे जास्तीत जास्त. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे. आणि आता आपल्याला माहीत आहे इथं इथं एकूण आपल्याला वीस मार्क पाहिजे होती, एकूण आपल्याला नव्वद मार्काची टोटल जे आहे ते व्हायला पाहिजे बालमानसशास्त्राच्या ह्याच्याने, आणि पेपर क्रमांक दोनला देखील अशा प्रकारे टोटल व्हायला पाहिजे. पण बऱ्याच जणांना मार्क पडलेले आहेत, मी तुम्हाला सांगत आहे चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, परत ऐंशी, सत्तर, पंच्याहत्तर अशा घरात मार्क पडले आहेत. बऱ्याच जणांना आहे सत्तर साठ देखील मार्क पडले आहेत. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडले आहेत, त्याच्यामुळे पास व्हायची शक्यता जी आहे ते बा फार कमी आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे शिक्षक पात्रता परीक्षा जी अत्यंत अवघड असते, भल्या भल्या निघाली नाही, कारण की गेली चार पाच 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 वर्ष झालं विद्यार्थी ह्याच्या बाहेर डी एड बी एड करून बसलेले आहेत, पण शिक्षक पात्रता परीक्षा होत नव्हती. दोन हजार एकवीसला झाली होती, त्यानंतर दोन हजार चोवीसला झाली, म्हणजे ते एकूण दोन वर्षाचा फरक जो आहे त्या परीक्षेमध्ये होता. आणि पेपर अशा प्रकारे अवघड काढणं एकदम चुकीची बाब आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचं नुकसान देखील झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये फार विद्यार्थ्यांना मार्क देखील कमी पडलेले आहेत. आता टी ई टी पास असेल तर tet परीक्षा दिली होती. आता ह्याचा निकाल जो आहे तो कधी लागणार आहे ते देखील सांगणार. आपल्याला माहिती आहे की दहा नोव्हेंबरला जी परीक्षा झाली होती दहा नोव्हेंबरला, आणि ह्याचा निकाल लागायला कमीत कमी चाळीस दिवस लागतात, कमीत कमी चाळीस दिवस. म्हणजे ह्याचा एकूण निकाल जो लागायला नोव्हेंबर डिसेंबर एक जानेवारीच्या आसपास निकाल लागण्याची शक्यता आहे.
या डिसेंबर महिन्यामध्ये याचा निकाल लागणार नाही, कारण की जानेवारीमध्ये ह्याचा निकाल जाऊ शकतो. कारण की आपल्याला माहीत आहे कुठलीही ब परीक्षा भरतीची परीक्षा असली तर कमीत कमी स्पर्धा परीक्षा असली तरी चाळीस दिवस निकाल लागायला लागतो आणि अजून ह्याचा एकूण महिना देखील झालेला नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो एक जानेवारीच्या आसपास हा निकाल जाईल आणि जानेवारी महिन्यामध्येच हा निकाल लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की मी एकदम तुम्हाला ॲक्युरेट माहिती सांगितलेली आहे. मार्क देखील तुम्हाला टोटल सांगितले कशा प्रकारे विद्यार्थ्यांना अशा प्रकारे जर तुमचे मार्क असतील तर तुम्ही योग्य ठिकाणी सेफ आहात, कारण की बऱ्याच जणांना मार्कामध्ये बा फा फार नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे. आणि अशा प्रकारे जर तुमची मार्क लेवल येत असेल नव्वद मार्क टोटल जर होत असेल कटाकटी तरी तुम्ही पास होत आहात. आणि बऱ्याच जणांना कमी मार्क पडले आहेत, ऐंशी पंच्याऐंशी स सत्याऐंशी सत्तर पंच्याहत्तर अशा प्रकारे मार्काची बऱ्याच जणांची लिस्ट होत आहे. त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी ह्याच्यामध्ये फेल होण्याची शक्यता आहे. ज्यांना टी ई टी पास असेल त्यांना नव्वद मार्क पडतील, ते tet परीक्षेला पात्र होतील. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत होतो की पूर्णपणे ह्याच्यामध्ये द्या आणि पूर्णपणे तयारी करा. पण बऱ्याच जणांनी या सिरियस घेतलं नाही, कारण की बऱ्याच जणांच्या मनात शंका होती, परीक्षा होईल का नाही, परीक्षा होईल का नाही, परीक्षा होईल का नाही. पण एकदा जी परीक्षा झालेली आहे त्याचा निकाल देखील आता एक जानेवारीच्या आसपास लागेल, कारण की परीक्षा झाल्यावर चाळीस दिवसांनी निकाल लागतो. आणि मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे ते तुम्ही बघा एक जानेवारीच्या आसपास निकाल लागणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.